जय महाराष्ट्र. कवी मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 3 ऑक्टोबर. तुम्हा सर्वांना अभिजात मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा. खूप वर्षापासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी होती. खरी ह्या मागणीला सुरुवात झाली ती माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री, हे मुख्यमंत्री असताना त्यांनी पहिल्यांदा प्रयत्न सुरू केले. त्यानंतर तो प्रश्न थोडा थोडा मागे पडला. तेव्हा मला आठवतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनीसुद्धा ह्याचं पुन्हा एकदा केंद्र सरकारला आठवण केली आणि मग दुर्दैवाने ते कोरोनाचा काळ आला आणि सगळं ते सगळं पाठीच पडलं. त्यानंतर काही मराठीप्रेमी साहित्यिक हे मागणी सतत करतच होते, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही. त्यावरून एक तक्रार वजा कविता अशी आपल्या या चॅनलला सुद्धा आहे माझी कविता. म्हणजे माझ्या कवितेमुळे मिळालं असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. जसे इतरांनी प्रयत्न केले तसे मराठी भाषेप्रेमींनी आणि काही साहित्यिकांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याचाच तो भाग एक म्हणून ती कविता ह्या चॅनलवर आहे. ही कविता संपता संपता तुम्हाला त्याची लिंक मिळेल, ती ऐका. आणि ह्या सगळ्याचं सार म्हणून गतवर्षी 3 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा केली. आणखी त्याबरोबर दोन भाषासुद्धा होत्या वेगळ्या, बंगाली आणि मराठी भाषिकांमध्ये साहजिकच आहे आनंदाचं सगळं वातावरण निर्माण झालं. इतक्या वर्षांच्या मागणीला यश आलं. केंद्र सरकारने ती मागणी पूर्ण केली, त्याबद्दल केंद्र सरकारचे खूप खूप आभार. त्यावरच ही कविता आहे, आनंद शब्दातीत, आनंद हा शब्दातीत. आणि 3 ऑक्टोबर हा यावर्षीपासून अभिजात मराठी भाषा दिन म्हणून साजरा करायचं हे महाराष्ट्र सरकारने ठरवलेलं आहे. त्यामुळे आज आपण त्याच विषयावरची आनंद हा शब्दातीत, आनंद हा शब्दातीत ही कविता ऐकूया. अर्ज विनंत्या मिनतवारीने होती मागणी कैक वर्षाची. अर्ज विनंत्या मिनतवारीने होती मागणी कैक वर्षाची, समृद्ध प्राचीन मराठीला अभिजात दर्जा देण्याची.
महती आणि योग्यता पहा. महती आणि योग्यता पहा थोरवी माझ्या मराठीची, नंतर पुसा का हवी मोहर, नंतर पुसा का हवी मोहर अभिजात भाषा दर्जाची. प्रसार 9व्या शतकात, मराठीचा प्रसार 9व्या शतकापासून जगात 10वी चौथी देशात. प्रसार 9व्या शतकापासून जगात 10वी चौथी देशात स्थानिक भाषेचा मान आहे मॉरिशस आणि इस्रायलात. स्थानिक भाषेचा मान आहे मॉरिशस आणि इस्रायलात. उदय संस्कृतच्या आधी असे. मराठीचा उदय संस्कृतच्याही आधी असे. कोटी कोटी माणसे बोलतात. अध्ययन होते मराठी भाषेचे राज्यातील कित्येक विद्यापीठात. 250 साहित्य संमेलने, 250 साहित्य संमेलने प्रतिवर्षी होती छोटी मोठी मराठीत. 250 साहित्य संमेलने प्रतिवर्षी छोटी मोठी होतात. 250 साहित्य संमेलने प्रतिवर्षी छोटी मोठी होतात. 100 वर्षांची परंपरा अशी, 100 वर्षांची परंपरा अशी फक्त माझ्या माय मराठीत. दिवाळी अंकांची ही परंपरा 125 वर्ष अखंड चालत असे. दिवाळी अंकांची ही परंपरा 125 वर्ष अखंड चालत असे. बघा मराठीविना अन्य कोणत्या, बघा मराठीविना अन्य कोणत्या एकाही भाषेमध्ये ती नसे. दिवाळी अंक फक्त मराठी भाषेतच निघतात. 2 सहस्त्र नवी पुस्तके, 2 सहस्त्र नवी पुस्तके प्रतिवर्षी होती निर्माण. वाचन संस्कृती कमी झाली अशी बोंब आहे, तरी मराठीत दरवर्षी 2000 पुस्तकं नवीन साधारण निर्माण होतात. 2 सहस्त्र नवी पुस्तके प्रतिवर्षी होती निर्माण. 200 कोटींची बाजारपेठ अजून आहे राखून. मराठी 200 कोटींची बाजारपेठ अजूनही आहे राखून. उच्चारानुरूप लेखन असे, उच्चारानुरूप लेखन असे आगळे मराठीचे वैशिष्ट्य. उच्चारानुरूप लेखन असे आगळे मराठीचे वैशिष्ट्य. न्याय्य मागणी डावलण्याचे मग कोण करेल धारिष्ट. जशी बोलतो तशी लिहिली जाणारी मराठी जगातली एकमेव भाषा असं म्हणतात. उच्चारानुरूप लेखन असे आगळे मराठीचे वैशिष्ट्य. न्याय्य मागणी डावलण्याचे मग कोण कसे करेल धारिष्ट्य. नियमांची केली पूर्तता सारे निकष पडताळून. नियमांची केली पूर्तता सारे नियम निकष पडताळून.
आता नाहीच चालणार अभिजातचा विषय टाळून, हे सरकारच्या लक्षात आलं. नियमांची केली पूर्तता, सारे निकष पडताळून, आता नाहीच चालणार अभिजातचा विषय टाळून. सारे मुद्दे अन तथ्य पटले, सारे मुद्दे अन तथ्य पटले समिती आणि सरकारला. सारे मुद्दे अन तथ्य पटले समिती आणि सरकारला. मराठी भाषा ही अभिजात आहेच, नाही वाव शंकेला. मराठी भाषा ही अभिजातच आहेच, नाही वाव शंकेला. न्याय्य हक्क माय मराठीचा शेवटी मान्य केला सरकारने. न्याय्य हक्क मराठीचा शेवटी मान्य केला सरकारने. अभिजात भाषेचा दर्जा दिला माता सरस्वतीच्या साक्षीने. अभिजात भाषेचा दर्जा दिला माता सरस्वती साक्षीने. आता हे सरस्वती साक्षीने असं का म्हटलं, तर गेल्या वर्षी 3 ऑक्टोबरला नवरात्रीत 3 ऑक्टोबर आली होती, तेव्हा माता सरस्वतीचं, माता महालक्ष्मीचं आगमन महाराष्ट्रात किंवा हिंदुस्थानभर झालेलंच होतं. न्याय हक्क माय मराठीचा शेवटी मान्य केला सरकारने, अभिजात भाषेचा दर्जा दिला माता सरस्वतीच्या साक्षीने. तमाम भाषाप्रेमींना आनंद कसा आणि किती वर्णावा शब्दात. तमाम भाषाप्रेमींचा आनंद कसा आणि किती वर्णावा शब्दात. कर जोडून आभार मानतो, कर जोडून आभार मानतो समिती नि सरकारचे अगणित. माय मराठीच्या तमाम भाषाप्रेमीचा आनंद किती आणि कसा वर्णावा शब्दात. तमाम भाषाप्रेमींचा आनंद किती आणि कसा वर्णावा शब्दात. कर जोडून आभार मानतो समितीने सरकारचे अगणित, समितीने सरकारचे अगणित. धन्यवाद मित्र हो. ही कविता आवडली लाईक करा, आपल्या आप्त मित्रमंडळींना शेअर करा. या चॅनलवर साधारण 375च्या आसपास कविता आहेत, वेगवेगळ्या विषयानुरूप वेगवेगळ्या उपक्रमात घेतलेल्या, मराठी आणि मालवणी. वेळ मिळेल तेव्हा ते ऐका. काही सूचना असतील तर करा. ही कविता आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मित्रमंडळी शेअर्स करा. आणि जर कोणाचं राहिलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.